राज्यभरातील विधानसभा निवडणुकींच्या मतमोजणीला आज सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे आणि प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर पुणे शहरातील जे 8 मतदारसंघ आहेत त्याबद्दलची आपण आता अगदी थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. 4 फेऱ्या ज्या आहेत, चौथ्या फेरीपर्यंतची मतमोजणी जी आहे ती आता झालेली आपल्याला पाहायला मिळते. खडकवासला, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, कॅन्टोन्मेंट, कसबा, वडगाव शेरी आणि हडपसर हे विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते पुणे शहरातले आहेत आणि या विधानसभा मतदारसंघामधील आता चौथी फेरी जी आहे ती अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. मात्र यामध्ये जर आपण पाहिलं तर पुणे शहरातील 8 विधानसभा मतदारसंघांपैकी कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर आणि कसबा या चारही मतदारसंघामध्ये सध्या भाजपने जी आहे ती आघाडी घेतलेली पाहायला मिळते. आपण जर माझ्या मागे पाहिलं, ही मतमोजणी जी आहे ती सकाळपासून सुरू आहे आणि कसबा मतदारसंघ जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणी देखील सध्या भाजपने जी आहे ती आघाडी घेतलेली पाहायला मिळते. हडपसरमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी म्हणजेच तिथले जे महायुतीचे उमेदवार आहेत चेतन तुपे ते सध्या त्या भागामध्ये आघाडीवर आहेत. तर वडगाव शेरीमध्ये देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे सध्या आघाडीवर आहेत. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये मात्र चित्र जे आहे ते काहीसं वेगळं पाहायला मिळतंय, कारण पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये काँग्रेसचे उमेदवार रमेश बागवे जे आहेत ते सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. त्यासोबतच खडकवासलामध्ये सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सचिन दोडके जे आहेत ते सध्या आघाडीवर आहेत. कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याची जर परिस्थिती पाहिली तर चौथ्या फेरी अखेरीस हेमंत रासने यांना जवळपास 6415 मतांची आघाडी आहे आणि ते पुढे आहेत. रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते सध्या पिछाडीवर गेलेले पाहायला मिळत आहेत. 6415 मतांची आघाडी जी आहे ती आता सध्या पाहायला मिळते. एकूणच हे आता चौथी फेरीपर्यंत आलेलं आहे. अशा प्रकारच्या 20, 22 आणि 25 पर्यंतच्या फेऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण दिवसभरात होणार आहे. यामध्ये सर्वाधिक फेऱ्या ज्या आहेत त्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या असणार आहेत. 25 फेऱ्या ज्या आहेत त्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या होणार आहेत. तत्पूर्वी जर आपण अंदाज पाहिला तर सध्या 4 विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची आघाडी आहे, तर 4 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची आघाडी आहे. एकूणच नेमके रिझल्ट्स जे आहेत त्यांना आणखी काही वेळ बाकी आहे, मात्र चौथ्या फेरीपर्यंतचे जे काय चित्र आहे ते आपण आता जाणून घेतलं आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.